आणि एक उजवीनं. आता उजवीनं दिला पहिला, आता ह्यो डावीनं आहे आणि आला चालला तर बघा आणि कमेंटमध्ये नक्की सांगा उजवीला जास्त स्पीड आहे का डावीला जास्त स्पीड आहे. पळतोच काय बघा, कळलं आता आपल्याला. अय काय चाललंय?
आवडलं आता किचन मधलं काम, जेवण वगैरे सगळं सगळं.
आज शेअर केलं ग.
काय हो?
बाया शेठ नाराज झालेली काल.
हो भैया नाराज झाले, परत थांबलं पण नाही. आणि आम्ही म्हणतोय, आम्हाला म्हणलं खाली निघालोय खाली, म्हणलं खाली गेलेत वाटतं. मग परत कळालं की दीपक दादांच्या वर भैया आधीच गायब.
हो ते काय झालं वाटलेलं म्हणजे अपेक्षा होती, मग राहू देत पुढे ठरलं की आता चांगलं पैर करायचं.
नाही भैया म्हणजे काय केलेलं असू दे.
एकदम मनापासून केलेला पैरा आणि लय दाड पडलेला पैऱ्यासाठी, कारण की जो आपण पायरा पहिला बघितलेला तो तो कॅन्सल झाला झाला की आज रायबा शेठ पळाले खुश, कारण की डावी साईडनं आज फेरा दिला ग, डावी साईडनं आज फेरा दिला पहिला.
झालेत का नाही सगळ्या? चालायचं म्हणावं. हा चढ उतार याच म्हणायचं, असं लगेच नर्वस होऊन चालते का?
नाही ते मनापासून एकदम म्हणजे आता ते सगळं कसं आहे जेवायला लागलं म्हणजे ते आता म्हणजे आपण त्याला कधी आप असंही करतच नाही.
जीवाला लागलं हो, जीवाला लागलं. परक्याची भावनाच आम्ही देत नाही असं की म्हणजे भैया भैयांना आता काय सांगायचं, असं आम्ही कधीच काय वेगळं भासून देत नाही, त्यांचंच आहे सगळं असं.
होय होय. मग आता पायरा ब्रह्माशेटचा उद्या झालेला आहे चांगला. उद्या ब्रह्माशेट झाला कापूस केला आणि मोत्याचा तळ्यात मळ्यात आहे.
मग त्याचा
झाला तरी शेअर करायचा, नाही झाला तरी शेअर करायचा.
कसला आहे कसलं आहे मैदान त्या आदतला बघू.
आदत बैल आहे चांगलाच की ग, झाला तर, नाहीतर मोत्यात थांबवायचा, ओपनला पळवायचा, चालला पैरा करायचा,
नाही म्हण राहू दे, ओपनलाच पळवूया. सारखं सारखं मैदान पण दमवायचं कशाला त्याला पडले.
ओपनला चालला पैरा करायचा चांगला. बघूया तर आता चांगला पैरा आला तरच मोत्या पळवायचा, नाहीतर नाही.
चालते की
कारण की मोत्याचं स्पीड कळाली काल काय आहे, मोत्या काय करू शकतोय.
ओपनला आणि जोशात पळवायचा.
होय ते विषय. आज रायबा शेट पळालेला, फेरं दिलेला, रायबा दोन्ही खांदी पळवले, कसलो भारी पळाले पिल्लू.
कुणाबर?
बापरे बापरे, पण लई स्पीड लावलं बापरे, थांबून होता का नाही, त्यामुळे ताकद पण वाढली.
बाबऱ्यान दोघं लागलं हा, त्यामुळं
मग आता आज होय होय.
बदल जाणवतोय ना त्याच्या ताकदीत
आणि ओराडीचं रान होतं, म्हणजे ओराडीची फाटी अशा चढाच
चढाच्या. हा कुठे केले आपल्या गावातल्या मैदानासाठी का तिथं मैदान होणार आहे?
लक्ष्मी टाको बरोबर लक्ष्मीच्या मंदिराच्या पुढं मैदान नव्हतं ग, फाटी केली तयार.
तिथं मैदान होणार आहे आपल्या गावात असंच रे.
तर उद्याच्याला नियोजन झालेलं आहे मोठ्या शेटचं, सॉरी <laughs> ब्रह्मा ब्रह्म ब्रह्माचं उद्या नियोजन झालं आहे.
मोत्याचं नाही, मोत्याचं नाही, ब्रह्माच झाले.
उद्या ब्रह्मा जाणार आहे कापूसखेडमध्ये पळायला आणि मोत्याचं पण आता नियोजन करणार आहे, ते पण टॉपमध्ये, म्हणजे आपलं जेवढा चांगला पायरा होईल तेवढा चांगला पायरा करणार आहे. कारण की मोत्याची ताकद आता आपल्याला कळाल्या, मोत्या म्हणजे काय करू शकतो ते. आता बघा म्हणजे आता जो काल आपण नंदी घातलेला तो पण चांगलाच होता, तर जरा असं कवळा असल्यामुळं हा नाही वासरू ते ताकद, आणि त्यात वराडीचं रान होतं त्यामुळं हो
वराडी रान असल्यामुळे ते पळाला नाही, वर खाली चढ होतं त्याच्यामुळे.
ते विषय झाला. आता बघा मोत्या शेटचं कावा नियोजन होतंय. म्हणजे एक पायरा आला आहे चांगल्याला चांगला पायरा आला आहे उद्यासाठी मोत्याला. तर आम्ही म्हटलं जरा थांबावंच, कारण की काल आम्ही लय अपेक्षेने गेलेलो आणि आपली फॅमिलीची पण लय अपेक्षा होती. काल मोत्या आलाय म्हटलं जरा अं, काहीतरी होईल तर काय म्हणून आता त्यात भैया शेटचं काल काय राकेश, भैया शेटचं त्यात काल काय,
हम्म. हा भैया शेठ जरा नर्वस झाली ती पाहिजे.
भैया शेट अं, मला कळालं जरा, दीपक शेटकंड कळालं, भैया शेट काल रडले.
रडले, मोबाईल आपटला.
कायला म्हणलं भैया का नाराज झालाय? मी म्हणलं भैयाला काल म्हणत होतो रे भैया ऐक जरा व्हिडिओ करूया. नाही नाही दादा ह्यावेळेस मी काय येत नाही, अं, तुमचं तुम्ही बोला. कारण की भैया नाराज का झाला, कारण की आपण जो पायरा गेलेला म्हणजे भैया शेटने तो पण प- पायरा चांगलाच होता.
चल मागे चल.
खरं आम्हाला सगळ्यांनी वाटत होतं गाडी राहायला म्हणजे त्या परवा दिवशी, तर त्यात उराडीचं रान आणि वासरासनी पण झेपत नव्हतं. तिथं कुठ कुठलं गट लागलं, कुठलं म्हणजे हे झालं, सेमी लागल्या, फायनल लागलं, जी वासरं मोठी आहे ती म्हणजे थोडक्यात आपली रायबा एवढी हा, ही ताकदीची ताकदीची ती अं, ज्याच्या ताकद आहे त्या गाड्या लागल्या त्या.
टाकतीची होती
आणि आपण जी घातलेलं वासरू त्याची जरा ताकद कमी होती, म्हणजे ती बारकच आहे, कोवळं आहे वासरू ते.
आणि ते चांगलं नंबरातलं वासरू आहे.
आणि त्या वासरानं परवा माझ्या पाच चार पाच दिवस पंधरा दिवसापूर्वी गुलाल गेला आहे, दोन वेळा गुलाल गेला आणि एकदा नव्हे.
गुलाब हे उराडीचं रान असल्यामुळे मला वाटते ते पळायला नसणार आहे.
हम्म. त्यात बाया शेट नाराज झाले, बायाला पण वाटलं होईल तर का असू दे. बाया शेटला म्हटलं बाया शेट एवढं काय मोठ्याचं नुसतं पहिलंच मैदान केलं आपण, तर बाया म्हटलं इथनं पुढं आता मोठ्या शेटचं केलं तर वेळ लागू दे, अं, काय ते कुठलाही शॉट लेट होऊ दे पण थेट होऊ दे, असं भैया आता म्हणजे ह्याच्यावर नियोजन आहे मोत्यावर. आणि इकडचं आपला ब्रह्मा मंचेला ब्रह्माचं नियोजन मागल्या पाच सहा दिवसापूर्वीच झालेलं की कापूसखेडला पळावायचा आहे, तो पायरा आधीच करून ठेवलेला, ते एक झालाय पायरा. मग आता त्या दादासनी फोन लावणार आहे उद्या किती वाजता वगैरे निघायचं. मग बघा उद्या ब्रह्माशेठ. आणि जो नंदी गाठला आपण म्हणजे आदत वासरू आहे ती पण म्हणजे मला वाटते रायबापेक्षा हायटी ना जरा, म्हणजे मोठा आहे दांतला बाय, त्यामुळे काय विषय नाही. बघा उद्या आपले ब्रह्माशेठ कसं पळतात. आणि ब्रह्मा लागलाय आता हळूहळू हळूहळू दोन वेळा गट पास केलाय, बरं वाटले. आता उद्या त्याला बघ्या कापूसखेडमध्ये कसं पळतात.
ते आपण परवा गेलतो का नाही, त्यासनी घेऊन गेलतो का राबऱ्या रायबन बाबा तिथंच जाय.
हां हां तिथं बी रायबान बाबऱ्या घेऊन गेलेलो तेच फाटे, मग फाटे एक नंबर आहेत त्या, काही विषय नाही. मग बघूया आता हे नियोजन झालं उद्या आपल्या ब्रह्माशेठचं.
काय पाडतीस का काय?
आणि साहेब मस्ती लय करायला आली आणि या साहेबांनी आम्ही फेरा दिलाय, तर आधी ही शेअर करतोय, त्यानंतर फेरा बघा.
चल बाहेर.
आधी उजवीला टाकला याला, परत डावीला, म्हणजे दोघांचं पण खांदं बदलीत. आणि कमेंटमध्ये नक्की सांगा रायबा उजवीला जास्त स्पीड लावते का डावीला जास्त स्पीड लावतोय, कारण की आज डावीला जवळजवळ मला वाटतं दोन अडीच महिन्यानंतर डावीला फेरा टाकलाय. कारण की आपल्या बाजी शेटनं एकदा बाहेर का वडलेलं आला आपल्या रायबाला, तेव्हापासून तो डावीन जरा कातराय बघत होता, त्या लक्षात जास्त आम्ही नुसतं चालवत होतो डावीला चुकून, आज दिला फेराच. मग ते कमेंटमध्ये नक्की सांगा शेट उजवीला जास्त स्पीड आहे का डावीला जास्त स्पीड आहे. आणि ही शेट गॅपवर आहे त्यामुळे आज कहरच केला, म्हणजे डायव्हर सांगतोय दीपक डायव्हर की लय वाढलाय निकाल रेषे, म्हणजे
नियोजन
नवीन आता नियोजन करायचं आहे आपल्या बाबऱ्याचं. आदत बैल जाऊ मैदान पडेल तेव्हा म्हणतोय ह्यांच्याबरोबरच पळवायचं, कारण की बाबऱ्याचा काही विषय ना. बाबऱ्या दोन्ही खांदी कुठनं पण पळतोय, ब्रह्मा पण दोन्ही खांदी कुठनं पण पळतोय. ही शेट आज दहावीनं फेऱ्यात चांगलं पळाला, त्यामुळे ह्याचा पण काही विषयच नाही आता. आणि आत पडून पळाला, त्यामुळे काही चालतंय. मग तीच बाया शेट काल नाराव नर्वस होते, आता जरा रायबा आज डावीन पळाले आणि खुश झाला आता. आता होता हा दादा आता बरं वाटतंय. <laughs> काय चालूच राहतं हे असं. आणि आज आम्ही मोत्याला ऊन पाण्याने शेकणार आहे आज संध्याकाळी. मोत्या आणि त्या दादाने सांगितलं मॅटवर बांधू नका अजिबात त्याला, म्हणून ते मातीतच असते. इकडं ब्रह्मास्त्र उद्या जाणार आहेत कापूस केला. हे ऐ रायबा गबस गबस गबस. चला आपल्याला जायचं आहे इस्लामपूरला.
ते उन्हात ठेवले, उन्हात ठेवलेलं खाल्ली सावली ठेवा.
हा
दोन मिक्स.
ब्रह्मा खाद्य कसं खातो माहिती आहे का? वैरण असं एकदम बुका उठवत नाही. आता तेवढं खाणार बसणार, परत उठणार, खाणार बसणार.
ऊसाचं काटकी संपली का?
हाय ती खात नाही ते
देऊन एकट्याला मी दादा घरात पुढे जा, पुढे लागणार नाही पुढे.
पडत असतं की. रायबा शेठचं केलं नियोजन आम्ही इथनं कॉलेजवर न्यायचं, कॉलेजजवळ तिथं फाटी केलेल्या. मग रायबाला बाबऱ्याला फेरा देणार आहे. मग विषय काय केला तोपर्यंत रायबा शेठला येसन गाठल्या अशी बांधल्या आणि इतकी मस्ती करायला लागलाय, धरून देणार झालाय.
माझं वाटलं
काय करायचं? हा काय झालं?
वाटलं याला मी आता म्हणजे आता धरायचं करून पुढे अंगा बाकीत नाही आलं काय करायचं
मस्त लय मस्ती करायला लागलाय. डोळं बाय कसं झाली
माझं सोळा झाला कसं लागला
थांब की हे करा. कुठे गेला कार्यकर्ता तो? बाबा असा इथं वाटत थांबून आलो होते. एवढं घेऊन चालतं का?
मग तुम्ही देता ना संधी.
ते बाबा ऐक,
हा
सोडू नको, मी सोडतो आधी, तुझ्या अंगावर नाही येणार ते. ताई ताई करायला लागले ना काही.
तुम्ही मला तो त्रास होतो.
नाही बाबा
तो तो सोडणार फक्त
नाही सोड.
सोडू का?
हा सोड.
त्यामुळे एकट्याला न्यायला पाहिजे, दोघं दोघांना लागायला लागला. या इकडं मग.
असं आहे बाबा, ठेव खाली एवढी.
तापलेलं पेट काढा की त्याला धरा येऊन.
मागं तर तिथनं पण नाही.
काय?
झोपतो.
धरली की तुझी टाकते ही किड्या दिली का?
हा, हो हो हो
दूर दूर बोल. मस्ती बघा बाई,
जरा दाब, जरा दूध दाब.
मस्ती लय फरक पडणार आहे त्या ह्याने.
आता
चला रात क्या
दोन फेर दाखव.
दोन टाकायचं
बघ मागं पडशील, पट्टी करली
बाबरी जास्त बाबरी यार.
हे धर ना,
बांधले.
पिंड वर काढ, मावळून धरून फेर टाकायला लागा नागा सोडा. मागे सरा तिथनं.
कापूस घेतला आहे का? कापूस
हाय की आठला आहे.
मैदान करले की उद्या.
पण उद्याच आहे.
उद्या उद्याच की. हा सात आठ पायरा झाला चांगला जायचं. हो पायरा ब्रह्मास्त्र
सहा उद्याच आहे.
हा म्हणजे रायबा नाही उद्या.
अरे भैया दुसरी खेळ कुठे आहे रे?
ब्रह्मास्त्र बरं झाला चांगला तर. भैया उद्या सात तारखेला कोणाला म्हणलास तू? ते ना हो ब्रह्मा कोणा बरं आहे?
तेव्हा तेव्हा काय म्हणली आला ना काय थांबतो सात तारखेला पोळ्या म्हणते आता बोलतो
तुला काय म्हणते फोनवर? बरं उद्या जमलं तर सात तारखेला ब्रह्मास्त्र आहेत. मोत्याचं चाललंय नियोजन झालं तर
वर नको, वर नको पडत.
मोत्या बघू. पण तर चाललंय मोत्याचं नियोजन. एक पायरा आहे चांगला क्वालिटीचं तर बघ जरा. तर आम्ही आलेलो आहे लक्ष्मी टेकाव. तर ही लक्ष्मी टेकाव म्हणजे इथं कॉलेज आहे, फादी फार्मसी आणि आर्ट्स कॉमर्स वगैरे. आणि इथं आपलं शेत आहे बघा, हे नारळी झाड दिसतं इथं. आणि इथं लक्ष्मीचं मंदिर आहे म्हणून लक्ष्मी टेक म्हणते ते. आणि फाटी इथं आहे द्या, ते बघू शकताय फाटी. आणि फाटीला उराडी भरपूर म्हणजे चढ आहे, त्यामुळं एक नंबरमध्ये फेरा बसेल.
स्टॉप कुठं करायचं रे?
आणि असं चढ पाहिजे म्हणजे आपलं पळाय पण बरं पडतं त्यासनी. आता ती पाईप एक आडवी, ती पाईप काढली पाहिजे. चला तर फेरा द्यायचा आहे. आणि रायबा शेटला जरा असा थोडासा नॉर्मल खेळ पडतोय म्हणून ते प्लॅस्टिकचं काय म्हणते त्याला, प्लॅस्टिकचं टोचणं हा ना रे भैया, प्लॅस्टिकचं टोचणं पण मिळतं का नाही?
पाय बस काय रे?
हा तेच की काय ते असते ते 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 टाकले कारण जरा खेळ साहेब पडतील नव्हता म्हणून जरा लाड बंद केला आहे.
ती खाली होती.
बघूया आता कशी गाडी त्यावर. तर हे विषय
ते दगड काढा दोन तीन मी तो पाईप काढ.
गाडी चालायला स्टॉप करायचं बरं का.
ए नव चढायला थांबतेच गाडी
अरे इकडे वर गावायला नको गाडी.
गावते. हे बाळा व्हिडिओ करा कोण नाही तुला समजावून सांगतो, सोड त्याला, तो नाही जात.
हा पोस्टर पाहिजे.
गप गप. आजपर्यंत रायबा शेट मैदानात गेले तर एकच फेरा पळालाय, तर आपण कधी शेअर केला नाही. रायबा शेट दुसऱ्या फेऱ्याला कायम लय मस्ती करतो, म्हणजे पहिल्या फेऱ्याला कमी पळतो, दुसऱ्या फेऱ्याला लय स्पीड लावतो रायबा.
इकडे अरे पळायच्या आधी कळायला पाहिजे का नाही?
मस्ती म्हणजे असे मस्ती करतो, डोळं लाल भडक करतो.
काय बघूनच पळत होतो का ते पळायला पाहिजे, कळलं पाहिजे ना तीर पळायला.
आणि आता अय दीपक शेठ काय झालं आत्ता फेरा दिला चांगलं आलेलं, वाढलं कोण
हा स्पीड लागेल गाडीला. नाही बा, खाल्लं एवढं तुला गाडी त्यानं म्हणजे त्यानं बाबऱ्यानं पुढे ओढली आणि ह्यानं खाल्लं ह्यानं म्हणजे निम्या बाजू उतरलंय गाडीवर.
काय पुढं येणं वाढली बाबऱ्यानं. हां चढ आहे ना पुढं, तर बाबऱ्याचं काय वाटलं आज?
बाबऱ्यानं स्पीड लावलेला ते काय याला आल्याला तेच म्हटलं स्पीड लावलं बाबऱ्यानं.
बापरे,
लावलं नव्ह का ते थांबवून आहे रे. आता काड्या दुसऱ्या यायला मोत्याबरोबर पळेल का?
हो आणि अडवून ओढत होतं बाई, अडवून ओढत होतं पाहिलं का? अडवून ओढत होतं.
ए यार काय झालंय?
अजून ते ह्याच्यात आहे.
मोत्याबरोबर लय स्पीड लागणार ह्याचं, कारण येऊ तसाच आहे, दुई खांदे येऊ येऊ चालतं, काय विषय नाही.
हम्म. हो बाय.
तर हे विषय झाला आहे. आता दुसरा पेरा बाई उजवीन दिला आहे, डावीन आज लय दिवसातनं चाललंय. दुस दुसरा पेरा आम्ही आता डायबाला डावीन टाकणार आहे,
करा द्यायचं. जर उजव्या बारा जास्त डावी स्पीड असलं तर आपण मग
डावीला टाकायचं मग
मग तेच की खेळ करत बैल कामाला काय नाही.
कळतं की आता नाही.
हां, आणि पुढल्या टायमाला फेरा टाकायचा तेव्हा पहिला फेरा डावीन टाकायचा आणि दुसरा फेरा उजवीन टाकायचा.
हां
मग कळतंय आपल्याला स्पीड पहिल्या फेऱ्याला कमी पळतोय का जास्त पळतोय, दुसऱ्या फेऱ्याला जास्त पळतोय, हे सगळं कळतं. आणि कुठल्या खांद्याला पळतोय महत्वाचं.
आणि आता फिटनेस कसा झाला आहे?
हम्म.
हा
चांगलं स्पीड लावतो
बाळा हाही मैदानात त्यानं स्पीड लावायला पाहिजे हा नाही
हां, लावणार की हो.
माय
ते जरा कसं आज मैदानात गेलं की जरा भेटतंय होतंय.
नाही थांबणार नाही.
धावा तर की डायरेक्ट तसं जायचं असते. त्याच्या टाक पुन्हा.
ये संदर की रे
अहो, एकट्यानं पाहिजे तर करून जाणार पाहिजे.
थांब पाणी करा.
काँग्रेस खायला लागला.
होय, तुम्ही येणार आहे आमटीला? होय.
त्यानं केलं
काय जेवण?
हा
होय. नवा येणार आहे तुम्ही?
तिथं जा जाईल पैसे द्या त्याला.
नाही राहून दे मग. पैसे द्या. काय येणार आहे का तुम्ही? राहून द्यायचं मला जाऊन द्या. तुम्ही वैरण टाकता कारण पुन्हा गेलं होणार नाही, बोलला उशीर लागत मग. हां,
नाही त्याला जर सांगा यायचं आहे मला बोला यायचं
मागणी आहे की तुम्ही वैरण बिरण शेड लावून तरुण जाऊन आम्ही काम तर चालू करेन. अख्खी कोणी मारायची एक भीत नाही.
मला जावा
मागणं कोण आहे माझ्या दोन्ही.
राखी की
काय काय हा कणसं कापाय आला असा की मोडायला येतोय की तुमच्या संग
आलं नाही मागं तुझ्या संग.
कवा एक ठिक काढू लागला आणि झालं. लाल काढायची लाल दीपक, नुसतं पाणी मारायचं ना आपल्याला.
तर मला वाटतं भैया शेट तीन महिने झाला असतील डावीनं फेरा, म्हणजे झोपल्यालाच नाही आपण फेऱ्याला.
दोन होय दोन तीन महिना झाले.
दोन तीन महिने झालं, कारण की सेट दोन्ही खांदी पळत होतं आणि आम्हाला कळत पण नव्हतं कुठल्याला स्पीड जास्त आहे. आपल्या बाजी शेटनं काय केलेलं, याला एकदा डावीनं बाहेर वाढलेला, याला डावी झोपलेला, तेव्हापासून जरा बाहेर जात होता म्हणून थांबवलेलं. मग आज प्रयत्न चालू, आज म्हणजे लय दिवसात त्याच्या डोक्यातनं जायसाठी आम्ही दोन तीन महिने गॅप ठेवलेला. आज बाई शेट म्हटलं एक फेरा डावीनं द्यायचा आणि एक उजवीनं. आता उजवीनं दिला पहिला, आता ह्यो डावीनं आहे आणि आला साळला तर बघा आणि कमेंटमध्ये नक्की सांगा उजवीला जास्त स्पीड आहे का डावीला जास्त स्पीड आहे. तो पळतोच काय बघा, कळलं आता आपल्याला.
याला तर बघ वर उठले.
रायबाला वाढायला लागतोय रे, खवाळा राहता तेव्हा बाहेर रायबाला कसा पडतोय. <laughs> रायबा शेठ
जबा म्हणणार लय मारले का मला.
खवाळा मला मारलंय म्हणणार. <laughs>
मला डोळा डोक्यात ठेवणार.
तर निघालो आहे घरला. कसा दिसतोय बघा घरचा साज. दोघ जण गाडी घातली तर विषय झाड आहे, एकमेकाच्या ह्याच्यावर पडते त्या. ना बाबा घरला निघालोय. तर दीपक आणि मी पुढे आलेलो आणि बघा कशी गाडी पळते आपली. तर वर मागणी गाडी आलेली आहे. डावीनं कसा प- चालतोय पळतोय रायबा शेठ. घरचा साज.